राज्यातील शिक्षकांसाठी आज पुन्हा एकदा एक नवीन आणि निराशाजनक अशी बातमी समोर येत आहे, कारण शिक्षकांसाठीची केंद्रप्रमुख परीक्षा जवळजवळ व्हायच्या तयारीत होती, मात्र आता पुन्हा एकदा या परीक्षेची नवीन तारीख डिक्लेअर झाली आहे आणि परीक्षा परिषदेने या संदर्भातलं पत्र काढलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे सुधारित प्रसिद्धी निवेदन, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाच्या शासनपत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस टी एन टी एक दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस व शासन निर्णय दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील कार्यरत प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख पदावर विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्ती देण्यासाठी समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने दिनांक एक डिसेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजन करण्यात येणार असल्याबाबत एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. परीक्षेबाबतची अधिसूचना, वेळापत्रक व ऑनलाईन आवेदनपत्राबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तथापि काही तांत्रिक व प्रशासकीय कारणास्तव सदर परीक्षेचे आयोजन जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये घेण्याचे नियोजित असून सुधारित परीक्षेच्या तारखा यथावकाश परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. सदर परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची मुदत दिनांक दहा नोव्हेंबर पंचवीस होती, तरी सदर आवेदनपत्र भरण्याची मुदत एक एक दोन हजार सव्वीसपर्यंत करण्यात येत आहे. त्यामुळे उमेदवारांचा अनुभव आणि शैक्षणिक पात्रता ही एक जानेवारी सव्वीस रोजीची अंतिम समजण्यात येईल. त्यानुसार सर्व पात्र उमेदवारांनी आणि परीक्षार्थींनी विहित मुदतीत आवेदन आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही करावी. अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं चार नोव्हेंबर म्हणजेच आजचं हे पत्र आहे.